हाय हॅलो नमस्कार, welcome back to new another video. तर ना मी आज मयूचं कबड आवरायला काढलं होतं, तर मी बोलले की चला आता एक व्हिडिओज बनवून टाकूयात आणि मयूचं ड्रेस कलेक्शन दाखवूया. तर काय होतं ना, मुलींसाठी खूप व्हरायटी असतात म्हणजे कपड्यांच्या, की म्हणजे frock, sharara, skirt, midi skirt, mini skirt खूप म्हणजे खूप असतात. तर मुलांसाठी ना असा प्रश्न पडतो की काय ड्रेसमध्ये म्हणजे काय घ्यावं. आणि मला ना खूप मुलींच्या ओके चॉकलेट खातोय सांगतोय, ठीक आहे चल साईडला. आणि जास्त चॉकलेट्स खाल्ले की टीथ खराब होत असतात, बघ सगळे असंच बोलणार. तर मी बोलले की चला आता मयूच्या ड्रेसचं काढलेलंच आवरायला, तर आपण एक व्हिडिओज बनवून टाकूयात. तर मयूला खूप छान छान ड्रेस आहेत, पण मयू फक्त सिम्पल टी शर्ट्स आणि पॅन्ट एवढंच घालतो, बाकी काहीच घालत नाही. त्याला असे वेगवेगळे, हे बघा आता एवढं सुंदर मी हा स्नॅपडीलवरून याच्या आतमध्ये हे बघा हा डंगरी टाईपमध्ये आहे असा, ह्याच्यावरती खूप छान. आणि खूप वेळेस मी वॉश केला हा ड्रेस तरी पण म्हणजे खूप छान निघाला. त्याच्या आतमध्ये हा शर्ट आहे असा, तर डंगरी टाईपमध्ये हा ड्रेस खूप छान होता आणि याच्यावरती हे असं होतं. तर मयूने एकदा दोनदाच घातलेला तो, म्हणजे शर्ट खूप वापरतो तो, पण हे नाही घालत. तर तर बघा असा मध्ये मध्ये मध्येच करत असतो मयू तर खूप. तर हा एक घेतला होता स्नॅपडीलवरून, याची प्राइस फाय हंड्रेडपर्यंत अशी काहीतरी होती याची. तर खूप छान निघालेला हा ड्रेस. त्याच्यानंतर हा पण मी एक डंगरी टाईपमध्येच होता हा पण. तर याचा पण मयूने फक्त टी शर्टच यूज करून टाकला. आणि हे बघा हे खालचं जसं आहे तसं नवीनच्या नवीनच आहे हे. हा पण खूप छान कॉटनचा हुजेरी टाईपमध्ये असा कपडा आहे याचा आणि खूप छान आहे. तर याचा पण मयूने फक्त टी शर्टच यूज करतोय आणि हे खालचं जसं आहे तसं नवीन जसं आहे तसंच राहिलंय. तर हे बघा हे दोन स्नॅपडीलवरून घेतले होते, दोन्हींची पण प्राइस अशीच फोर हंड्रेड फाय हंड्रेडच्या मध्येच आहे काहीतरी. तर त्याच्यानंतर मयूला खूप छान बड्डेला ड्रेस घेतला होता बघा. ही पॅन्ट होती त्या ड्रेसची, ही पॅन्ट, हा व्हाईट कलरचा शर्ट होता त्याच्यावरती आणि त्या शर्टच्या वरती हे जॅकेट. तर हा त्याच्या बड्डेचा ड्रेस होता, दीड हजाराचा ड्रेस होता हा. तर हा मयूने फक्त बड्डेच्या दिवशी घातलाय, त्याच्यानंतर मयूने एकदा पण हा ड्रेस घातला नाहीये. ही पॅन्ट तो घालतो कशावरती पण, पण हा श व्हाईट शर्ट म्हणजे त्याला लॉंग स्लीवचे शर्ट अजिबात आवडत नाहीत आणि हे जॅकेट तर नाहीच घालत तो. तर हा पण ड्रेस त्याचा आहे तसाच पडलाय. तर दीड हजाराचा हा ड्रेस होता, खूप छान आहे, कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, पण मयूने काय नाही घातला तर तो पण ड्रेस तसाच आहे. तर ही पण एक वेगळा वेगळा पॅटर्न आहे, म्हणजे एक ते दोन किंवा दोन ते तीन वर्षाच्या मुलांसाठी हा पण आपण घेऊ शकतो, म्हणजे बड्डेला वगैरे खूप छान आहे तो पण.
तर त्याच्यानंतर हे बघा, हा एक ड्रेस खूप सुंदर आहे. अजून तर याची घडी पण नाही मोडली आहे. थोडासा मयूला तो मोठा होत होता आणि मयू तसे पण लॉंग स्लीवचे घालतच नाही शर्ट, तर मी बोलले ठीक आहे बघू आता नंतर घालूयात एका दिवशी. तर हे बघा, तर हा मयूला बड्डेला गिफ्ट आलेला ड्रेस आहे. अजून ओपन पण बघा याचा, अजून हे पण तसंच आहे. खूप छान आहे, याचा कपडा पण खूप मस्त आहे, कॉटन आहे एकदम. आणि असं आहे हे वरचं याचं पण जॅकेट पूर्ण ओपन होतं आणि हा व्हाईट कलरचा आतमध्ये शर्ट आहे आणि त्याच्यावरती पण हे बघा अशी जीन्स आहे. तर जीन्स पण छान आहे, कपडा मस्त आहे जीन्सचा पण आणि स्ट्रेचेबल कपडा आहे जीन्सचा, स्ट्रेचेबल कपडा आहे. तर हा पण एक वेगळा पॅटर्न होऊ शकतो छोट्या मुलांसाठी जर घ्यायचा असेल तर. त्याच्यानंतर हे बघा, हा थ्री पीसमध्ये आहे. त्याची प्राइस नाही मला माहिती ॲक्च्युली, पण हे बघा हा किती सुंदर ड्रेस आहे. हा असा ड्रेस आहे, ह्याच्यावरती म्हणजे वरती हे जॅकेट आहे, ह्याच्या आतमध्ये आतमध्ये टी शर्ट आहे. तर हे बघा याच्या आतमध्ये असा हाफ स्लीवचा शर्ट आहे, हाफ स्लीवचा शर्ट, नंतर वरती हे जॅकेट आणि त्याच्यावरती ही जीन्स. तर ही जीन्स पण छान आहे. ही जीन्स जास्त स्ट्रेचेबल नाही वाटत आहे ॲज कम्पेअर टू ती जीन्स, पण ही पण जीन्स बघा मस्त आहे. हा पण थोडासा मोठा होतोय मयूला, तर मी बोलले बघू घातला पाहिजे त्याने ॲक्च्युली हे ड्रेस. एवढे छान छान ड्रेस घेऊन काय करायचं.
Back.
Okay blanket, आणि मयूचं हे छोटं होतं तेव्हाच ब्लँकेट आहे. मयूकडे खूप छान छान असे ब्लँकेट्स आहेत, पण आता ते छोटे झाले तर मयूला त्याचा काही युजच नाही आहे, पण तरी पण तो खेळतो, त्याला खूप आवडतात ब्लँकेट्स.
Back. Back.
जा घेऊन जा तिथे सोफ्यावरती. तर बघा हा पण एक खूप सुंदर ड्रेस, हा पण मला खूप आवडला. याचा कलर पण खूप छान आहे आणि याचं हे पण पॅटर्न पण खूप छान आहे. तर हा पण एक ड्रेस तुम्ही घेऊ शकता.
दुसरा बॅक.
ओके, तर दुसरं ब्लँकेट दाखवते. हां ठीक आहे, ठेवा आता. बघितलं सर्वांनी बघितलं. तर बघा मयूचे ब्लँकेट्स पण खूप छान छान आहेत लहानपणीचे. तर हा पण ड्रेस मस्त आहे, तर तो पण एक पॅटर्न म्हणजे असं घेण्यासारखा आहे, बड्डेला वगैरे घेऊ शकता. मयू साईडला होतील थोडंसं. तर हे बघा हा हा ड्रेस मयूच्या फर्स्ट बर्थडेचा ड्रेस आहे आणि मयूने एकदा पण नाही म्हणजे बर्थडेला घातलेलं, त्याच्यानंतर मी दोन तीन वेळेस त्याला हे घातलेलं कुर्ती आणि त्याच्या खालचा हा पायजमा, हे त्याला विअर केलं होतं मी. हे खूप सुंदर याचा सॉफ्ट कपडा आहे आणि सर्वात मेन म्हणजे काय आहे की याचे जे बटन्स आहेत ना हे, तर हे पूर्ण ओपन होतात.
हो राहू दे, ठेवून दे, ठेवून दे तिथे. पूर्ण ओपन होतात, त्याच्यामुळे हे म्हणजे विअर करण्यासाठी हा अजिबात असं अनकम्फर्टेबल नाही वाटत, म्हणजे हा कम्फर्टेबल वाटतो विअर करायला पण असं घालताना वगैरे. तर खूप छान आहे याचा कपडा वगैरे. पण मयूने त्याचं हे जे जॅकेट आहे ते एकदा पण नाही घातले, जे तसं आहे तसंच आहे ना. आता तो मयूला छोटा झालाय ड्रेस. तर हा पण काहीतरी आठशे का साडेआठशेचा ड्रेस होता. तर हा पण एक छान ऑप्शन आहे बर्थडेसाठी वगैरे, किंवा काही कुणाचं लग्न वगैरे असेल तर असे ड्रेस घेऊ शकता, मस्त वाटतात हा हे पण ड्रेस. आणि त्याच्यानंतर आता आपण बघूयात तर मग मयूचे जे फ सर्वात फेवरेट आहे की मयूला जे घालायला आवडतात तर ते हे बघा, ते हाच पॅटर्न आहे की मयूला असे टी शर्ट आणि खाली जीन्स, तर हेच मयूला खूप आवडतात आणि ते त्याच्याकडे भरपूर आहेत. म्हणजे असे पॅटर्न त्याच्याकडे हे बघा, हा टी शर्ट याच्या खाली ही पॅन्ट, असे भरपूर पॅटर्न आहेत मयूकडे. तरी पण मी काही घड्या घालून ठेवून दिलेत, तर आता ते नाही काढत दाखवायला. तर हे सिम्पल ड्रेस पण तुम्ही असं वेअर करू शकता. आणि ना मला वाटतं मुलांचं दिसण्यापेक्षा ना मुलांचा कधी पण कम्फर्ट झोनच बघायचा, तर म्हणजे ते पण मस्त हॅपी राहतात आणि आपण पण मस्त. नाहीतर आपण त्यांना असे जॅकेटचे वगैरे वेअर केलं ना ते अनकम्फर्टेबल होतात आणि आपल्याला पण म्हणजे कुठं आपण फंक्शनला वगैरे गेलो ना त्यांना जर कम्फर्टेबल वाटत नसेल ना तर ते त्रास देतात, मग आपली पण चिडचिड होते. त्याच्यामुळे माझं तर एकच म्हणणं आहे, दिसण्यापेक्षा ना तुम्ही छोट्या मुलांच्या कम्फर्ट झोनकडे जास्त लक्ष द्या. त्याच्यामुळे असे सिम्पल ड्रेस म्हणजे वेअर केले तरी पण चालतील. तर हे बघा, हे असे मयूकडे याच्यातून पण असे भरपूर ड्रेस आहेत, पॅन्ट आणि खाली छोटे छोट्या जीन्स, अशा हाफ जीन्स. तर हे पॅटर्न भरपूर आहेत मयूकडे. तर मी आता असे बरेच घड्या घालून ठेवलेत काही काही ड्रेसेस, तर आता मी ते नाही काढत दाखवायला. हे बघा असे. आणि हे पण एक सुंदर जॅकेट आहे मयूकडे, याच्या आतमध्ये एक ग्रीन कलरचा शर्ट आहे. तर मयूला हे जॅकेट पण नाही आवडत, तो हे पण जॅकेट नाही वेअर करत. तर ठीक आहे, त्याला फक्त साधे आता नको वाजवूस पिल्लू. त्याला आता मी ठरवलंय फक्त चारशे पाचशे रुपयाचे ड्रेस घ्यायचे, जास्त पैसे नाही घालवायचे. हे बघा, ही एक पॅन्ट घेतली मी त्याला आता मध्ये पुण्याला गेलते तेव्हा, चारशे रुपयाची ही पॅन्ट आहे आणि खूप छान, म्हणजे एकदम कॉटनचा कपडा आहे, एकदम मस्त सिल सॉफ्ट आहे, पण तरी पण म्हणजे घालायला कम्फर्टेबल ही पॅन्ट. तर अशा पॅन्ट तुम्ही टी शर्ट्सवरती वेअर करू शकता. तर हे बघा, आता बाकीचे मयूकडे असे खूप छान छान टी शर्ट्स आहेत. हा हा शर्ट म्हणजे व्हाईट कलरचं जॅकेट आहे आणि आतमधून त्याला असा ब्लॅक कलरचा छोटासा शर्ट आहे, हाफ स्लीव्ज. त्याच्यानंतर हा शर्ट सिम्पल, तर असे आपण ना वेगवेगळे शर्ट्स पण घेऊ शकतो. तर हा म्हणजे कॅपचा शर्ट आहे, तर कॅपवाले शर्ट पण म्हणजे छान वाटतात खूप छोट्या मुलांना. तर असे कॅपचे शर्ट पण घ्यायचे. ओके, जीन्स पॅन्ट दाखवतोय, ठीक आहे. हा बघा, हा एकदम सिम्पल असे कॉटनचे शर्ट्स पण छान वाटतात डेली वेअरसाठी. आणि हे शर्ट पण मस्त वाटतात. हा कॉटनचा शर्ट आहे, खूप छान आहे. हा महाग आहे I think shirt. हा हा नाही महाग नाही, टू फोर्टी नाईनचा शर्ट आहे. हा पण छान आहे. हा पण वेअर करायला. मयूला सर्वात फेवरेट मयूचे ड्रेसेस आहेत ते म्हणजे असे गोल राऊंडचे गळे आणि एकदम सिम्पल शर्ट्स. ये इथे पिल्लू, नको नको खेचूस, ते तुटून जाईल. बाकी हे बघा, हे शर्ट्स असे आतमधून असे शर्ट्स, बाहेरच्या साईडने असे जॅकेट्स, खूप छान आहे. आणि याला थंडी पण नाही वाजत ॲक्च्युली. आणि याला अशी चेन आहे, पुढून आपण ही चेन पण लावून घेऊ शकतो. तर असे असे पॅटर्न, हे पॅटर्न जे आहेत ते मयूकडे खूप आहेत आणि मला खूप वेगवेगळ्या ड्रेसची अशी हौस आहे, तर मी त्याला घेते कायम असे वेगवेगळे. हा पण बघा, याच्या पण आतमध्ये असा शर्ट आहे. त्याच्यानंतर हा पण एक कॅपचाच कॅपचाच टी शर्ट आहे, तर हा पण सुंदर वाटतो टी शर्ट घातल्यावरती. बाकीचे असे भरपूर शर्ट्स आहेत. तर आता हे मला आवरायचंच होतं म्हणून मी एवढे ड्रेसेस दाखवलेत त्याचे. तर बाकीचे मी घड्या वगैरे घालून ठेवलेत काही, तर ते नाही काढले मी. नंतर मला लक्षात आलं की चला व्हिडिओ पण बनवूयात एक. आणि बाकीचे असे दोन तीन पिशव्या भरून त्याचे ड्रेस काढलेत मी. आता आश्रममध्ये ज्या येतात काही बायका आमच्याकडे घ्यायला, तर त्यांना देऊन टाकणार आहे. माझं एकच म्हणणं आहे की किती चांगले ड्रेस असाल आणि ते जर नसतील घालत ना मुलं, तर कुणाला तरी देऊन टाका आणि घरातला पसारा कमी करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye bye, take care.
Bye,
Okay.
Bye.